नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे शनिवार, दिनांक अठ्ठावीस डिसेंबर आणि कांद्याच्या संदर्भात जी दोन दिवसापूर्वी आनंदाची बातमी दिली होती ती आजही तुम्हाला देणार आहे. आजही कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत आणि व्यापाऱ्यांनी सांगितल्यानुसार या सगळ्या आठवडाभरात कांद्याचे जे बाजारभाव आहे ते साधारण चार ते पाच रुपयांनी वाढलेले आहेत जास्तीत जास्त. याच्यामध्ये सरासरी बाजारभाव जर तुम्ही पाहिले तर या आठवड्यात साधारण दोन ते तीन रुपयांनी सरासरी कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. आता अनेकांचे प्रश्न आहेत की उद्या बाजारभाव कसा असेल, रविवारी, सोमवारी पुन्हा बाजार सुरू होतील त्यावेळेस बाजारभाव कसे असतील, पुढच्या आठवड्यात बाजारभाव कसे असतील, ते वाढतील का? काहींनी जानेवारी महिन्यामध्ये बाजारभाव कसे आहेत किंवा कसे राहतील असं विचारलंय. एका शेतकऱ्यानं कॉमेंटमध्ये कसे बाजारभाव राहतील हे फेब्रुवारीचं विचारलेलं आहे. काहींनी अगदी मे महिन्याचंही विचारून झालेलं आहे. या सगळ्यांना मी त्या त्या ठिकाणी ज्यांना शक्य आहे, जसं शक्य आहे तसं उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. याही गोष्टीचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपण घेणार आहोत. तत्पूर्वी ह्या बाजारभावाचे वाढीचा ट्रेंड काय असणार आहे, सोमवारी बाजारभाव कसे असणार आहेत या संदर्भात जा जाणून घेणार आहोत. हे जाणून घेताना पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो की बाजारभाव हे हवामान, कांद्याची एकूण येणारी आवक, देश पातळी आणि तिथली कांद्याची आवक आणि निर्यात या घटकांवर अवलंबून असते. त्याच्यानंतर बाजारात कांदा किती खराब होतो, मार्केटमध्ये त्याची कशी प्रक्रिया होते किंवा ग्राहकांना किती लागतो याच्यावरही तो अवलंबून आहे. या सगळा विचार करतात अचानक आत्ता उद्या कांद्याचे भाव काय आहे आणि परवा काय आहे असं सांगणं हे कांद्याच्या कसलेल्या व्यापाऱ्याला सुद्धा सांगता येत नाही. तरी पण आपण आकडेवारीवरनं काही अंदाज आणि काही संकेत देण्याचा प्रयत्न करतो की ज्याच्यावरनं त्या त्या बाजारभावांचा अंदाज तुम्हाला येऊ शकेल. रेफरन्ससाठी नाशिक जिल्ह्यातलीच नव्हे नव्हे तर आशियातली सर्वात मोठी जी बाजारपेठ आहे कांद्याची, Lasalgaon, ते तिथले बाजारभाव आपण संदर्भासाठी घेत असतो. याच्या व्यतिरिक्त हा व्हिडिओ पाहणारे पुण्याहून आहे, सोलापूरवरून आहे, त्याचा मी उल्लेख त्या त्या बा याच्यामध्ये करत असतो. पण संदर्भाला केवळ आपल्या याच्यातच नाही, देशातच नाही तर परदेशातही नाशिकच्या कांद्याचे बाजारभाव हे संदर्भाला घेतात, कारण इथे कांद्याचं उत्पादन आणि आवक जास्त चांगली होते. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मी दोन शेतकऱ्यांची नावं घेऊ शकतो घ्यायची इच्छा आहे की ज्यांनी काही कमेंटमध्ये मी जे आव्हान केलं होतं त्यांनी काही माहिती दिली आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे की कांदा आवक कमी का झाली की चांदवडच्या पूर्व भागामध्ये यंदा पाऊस पडला आणि पावसामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे त्याचा आधीचा उल्लेख केला होता. भाऊसाहेब देवरे नावाचे जे शेतकरी, त्यांनी अतिशय कळवळून ती प्रतिक्रिया लिहिली आहे. मला वाचताना इतकं वाईट वाटलं, अनेकांना ते वाईट वाटलं की साहेब आमच्या इथे कांद्याचं असं नुकसान झालेलं आहे पावसामुळे, मग तुम्हीच सांगा की कांदा मार्केटमध्ये येणार कसा आणि भाव जरी मिळाला वीस रुपये पंचवीस रुपये तर आमचं नुकसान झालं आहे, समजा दहाच क्विंटल आला तर आम्ही कसं काय करायचं. दुसरे एक शेतकरी आहे गोरख म्हणून, तर हे हे जे गोरख घाय घायवत जे आहेत त्यांनी अशीच प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचंही असंच म्हणणं आहे की कांदा मार्केटमध्ये कमी आला पावसामुळे, अनेकांचं नुकसान झालं, त्यामुळे हा जो आठवडा आहे तो कांद्याच्या बाजारभाव कमी राहण्या सॉरी जास्त राहण्यामध्ये त्याचा फायदा हे होतो आहे असं दिसतंय. असं ही शेतकऱ्यांची मत आहे. शेतकऱ्यांच्या मताचा पूर्ण आदर करून तेही तुमच्यासमोर मांडावं असं माझं माझं कर्तव्य आहे आणि मला ते वाटलं. आता एका बाजूला असं असताना काही जणांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, तुम्ही डेटा आणि तो सगळा सगळी माहिती आणि त्याचा अभ्यास करून देत आहात, अशाही काही गोष्टी दिल्या आहेत. एका शेतकऱ्यांना असं लिहिलं होतं की तुम्ही सांगितलं बावीसशे रुपये आणि मी तर गेलो तर मला तर अठराशेच मिळाला. तर परत एकदा सांगतो की तुमच्या कांद्याची क्वालिटी आणि मी जे सांगतो ते सरासरी बाजारभाव सांगतो लासलगावचे किंवा पिंपळगावचे, तर त्यानुसार हे बाजारभाव ठरतात आणि त्या त्यानुसार ते कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळे सरासरी असेल तर तो त्या पद्धतीनं कांद्याची क्वालिटी कशी आहे, कशा पद्धतीनं आहे ते त्याच्यावर आहे. आता जसं मी सांगितलं की बाजाराचा ट्रेंड आहे की गुरुवारपासनं आवक कमी होते, पण सरप्रायझिंगली किंवा आश्चर्यकारकरित्या या गुरुवारी कांद्याची जी आवक आहे ती तीन लाख क्विंटल झाली. मग तीन लाख क्विंटल होऊ नये, बाजारभाव कसे काय दोन हजारच्या पुढे गेले? ही तीन लाख क्विंटल जी आवक आहे ही Maharashtra तली आहे, गुरुवार सव्वीस डिसेंबरची. मग तरी पण भाव वाढत आहेत. मग याच्या संदर्भात ॲग्रो शिवारच्या माध्यमातून आम्ही काही व्यापाऱ्यांशी, विशेषतः लासलगाव कांदा व्यापारी असोसिएशनचे एक दोन पदाधिकारी आहेत की जे जेन्युनली माहिती देतात, काही बाजार समितीचे सचिव आहेत, काही याच्या संदर्भातले नेहमी बघणारे विश्लेषक आहेत. या सगळ्यांशी बोलल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की या आठवड्यात रविवारपासूनच बाजार वाढायला सुरुवात झाली होती, कारण आवक घटली होती. व्यापाऱ्यांना फार पटकन लक्षात येतं की बाजार कधी वाढणार आणि आवक कशी घटली, कारण त्यांचे देशभराचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे. तर लासलगाव कांदा उत्पादक असोसिएशन व्यापारी जे आहेत किंवा हे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार या आठवड्यामध्ये गुजरातमध्ये जो कांदा येणारा होता गुजरातच्या मार्केटमध्ये, तो कांदा त्याची आवक घटली. ती किती घटली? ते दोन ते अडीच लाख क्विंटल कांदा सॉरी दोन ते अडीच लाख टन कांदा येणं अपेक्षित होता, पण तो आलेला नाही. तिथं हवामान असेल, पिकाचे काही प्रॉब्लेम असतील, तर तो न आल्यामुळे Maharashtra मध्ये आणि एकूणच देशभरामध्ये कांद्याची आवक सरासरी ती घटली आणि परिणामी बाजारातले बा भाव वाढले. कंझ्युमर अफेअर मिनिस्ट्रीच्या वेबसाईटवर जर गेलात तर आज कांद्याचे जे बाजारभाव आहे ते संपूर्ण देशभरात त्रेचाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो हे ग्राहकांसाठी आहे. थोडेसे ते कमी झालेले नाही, टिकून आहेत. नाशिकमध्ये मी जसं म्हणालो की मागच्याच्या मागच्या रविवारी मला साठ रुपये कांदा विकत घ्यावा लागला. मी आता जेव्हा झालो गेलो तर तेव्हा दोन नंबर कांदा जो आहे तो साधारण चाळीस ते पंचेचाळीस रुपयांना मिळतोय, काही ठिकाणी तो तीस रुपयांना मिळतोय. म्हणजे बाजारभाव थोडे कमी झालेत पण फार कमी झालेले नाहीत, याचा अर्थ ते टिकून राहिलं आहे. आता मी जे सुरुवातीला म्हणालो की पुढच्या आठवड्यामध्ये, आज शनिवार आहे, आज बऱ्याच जणांचा कांदा विकून झाला आहे, कांदा आवक कमी असते, पण रविवारी पुणे किंवा नारायणगाव, जुन्नर किंवा आळेफाटा, नगरच्या काही याच्यामध्ये जर तुम्ही गेलात तर ते जे बाजारभावाचे जे ट्रेंड आहे ते वाढलेले दिसतात. त्याच्यामुळे उद्या पण हे बाजारभाव चांगल्या पद्धतीचे म्हणजे दोन हजारपेक्षा टिकून राहतील किंवा दोन हजारपर्यंत ते येतील, त्याच्या खाली येणार नाहीत चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला. आता सोमवारी बाजारभाव कसे राहतील हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला आजच्या बाजारभावांचे कुठे कुठे कसे कसे बाजारभावाचा ट्रेंड आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. माझ्याकडची माहिती ही सकाळच्या सत्रातले जे कांदा लिलाव झाले, विशेषतः लाल आणि पोळ कांद्याचे, त्या संदर्भातली आहे. तर ठीक आहे, लासलगावला मी सांगितलं की सकाळच्या सत्रात बावीसशे ते अठराशे रुपये प्रति क्विंट क्विंटल बाजारभाव आहेत. कोल्हापूरला हा बाजारभाव मात्र जास्तीत जास्त बेचाळीसशे रुपये आणि सरासरी बावीसशे रुपये गेलेला आहे. कोल्हापूरला पाच हजारच्या आसपास आवक झालेली आहे. लासलगावच्या शेजारी असलेलं Yeola मार्केट आहे, तिथे मागच्या आठवड्यात पंधराशेवर बाजारभाव आले होते. आता आज Yeola मार्केटमध्ये सकाळी दहा हजार क्विंटल आवक झाली. येवला, मनमाड, त्याच्यानंतर सिन्नर, त्यानंतर कळवण, त्यानंतर चांदवड, त्यानंतर सायखेडा, विंचूर, पिंपळगाव, लासलगाव, उमराणे, देवळा ही जी आहे ही कांद्याचे महत्त्वाचे बाजार आहे नाशिकमधले. आणि तिकडे जुन्नर, मोशी, चाकण आणि Pune Market जे आहे ते महत्त्वाचे आहे. तिकडे मुंबईमध्ये वाशी मार्केट तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
ते त्याचं आपण बघत असतो. तर म त्याच्या शेजारी असलेल्या मनमाडमध्ये आज बाजारभाव वाढलेले आहेत. जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये गेले आणि सरासरी दोन हजार गेले. कळवणला बाजार परत वा तिथे जास्तीत जास्त बाजार हे सत्तावीसशे गेले, सरासरी मात्र अठराशे रुपयांवरती आहे, हे स्थिर आहे. पिंपळगाव बसवंतला जिथं पोळ कांदा येतो आज जास्तीत जास्त बाजारभाव आहे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी जे आहे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल पोळ कांद्याला आहे. आवक झाली बारा हजार दोनशे. आठवड्याच्या सुरुवातीला पिंपळगावला ही आवक होती पंधरा हजार ते सोळा हजार क्विंटल. मागच्या आठवड्यात ही वीस हजारच्या पुढे गेलेली आवक होती, आवक घटली आहे. आता नगर जिल्ह्यामध्ये माझ्याकडे शेवगावचा बाजाराचा आकडा आहे. शेवगावला एक नंबरच्या कांद्याला जे बाजारभाव आहे ते सरासरी सदोतीसशे पन्नास रुपये मिळाला आहे आणि जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये बाजारभाव मिळाले. आज Maharashtra मध्ये शेवगावला तेहतीसशे रुपये आणि कोल्हापूरमध्ये जे आहे ते चार हजार रुपये इतके जास्तीत जास्त बाजारभाव आहेत. कमीत कमी जे बाजारभाव आहेत ते साधारण सतराशे अठराशे रुपये सरासरी, म्हणजे कमी म्हणजे सरासरीतली कमीत कमी म्हणतोय, कमीत कमी तसे पाचशे ते हजार रुपयापर्यंत आलेले, तेही भाव वाढलेले आहेत. आता तिसऱ्या पार्टकडे जो महत्त्वाचा पार्ट ज्याची तुम ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे, सोमवारी बाजारभाव कसे असतील, तर परत Lasalgaon कांदा व्यापारी असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या हवाल्याने मी असं सांगतो की सोमवारी, रविवारी आणि सोमवारी ही आवक जी आहे, आवकेची परिस्थिती अशी राहील, त्याच्यामुळे बाजारभाव टिकून राहतील. त्यामुळे सोमवारी हे बाजारभाव आज जर ना सरासरी बावीसशे तेवीसशे रुपये असेल तर सोमवारी सुद्धा त्याच दरम्यान तो बाजारभाव कांद्याचा असेल प्रति क्विंटल, म्हणजे प्रति क्विंटल बावीसशे रुपयापर्यंत सोमवारी बाजारभाव असू शकतो कमीत कमी, त्याच्यापेक्षा कदाचित जास्तही जाऊ शकेल. आणि हा संपूर्ण आठवडा म्हणजे जवळपास जानेवारी ची दोन तीन तारीख येईपर्यंत म्हणजे शनिवारपर्यंत हे बाजारभाव टिकून राहतील. कदाचित त्यात वाढ होईल, पण हे आता सांगणं हे मला असं वाटतं धाडसाचं ठरेल. त्यामुळे आतापर्यंत जे आहे ही या माहितीच्या आधारावर मी तुम्हाला हे विश्लेषण केलं आहे. आजच्या दिवस आपण इथं थांबूया. सोमवारी परत आपण जेव्हा बाजार सुरू होतील त्यावेळेस मी परत तुमच्यासमोर येईन. वेगवेगळ्या विषयावर मला तुमच्याशी बोलायचं आहे. देशामध्ये ग्राहकांना कांदा किती लागतो, एकूण निर्यात किती होते, असे खूप प्रश्न आहे लोकांना. या सगळ्या प्रश्नांची जी काही मला माहिती असलेली उत्तर आहेत मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. कांद्याचे बाजारभाव कसे ठरतात, त्याचं मूल्य कसं ठरतं, अर्थव्यवस्थेतला त्याचे घटक काय, निर्यात बंदीची आता तर झालेली आहे पण निर्यात शुल्क वीस टक्के ते कमी होणार का, त्याची सध्या चर्चा चालू आहे, त्याविषयी आपण बोलूया. शेतकरी संघटनांच्या काही प्रतिनिधींशी आणि त्यांच्याशी जर शक्य झालं तर त्यांनाही मी या कार्यक्रमात घेऊन येणार आहे. त्यांच्याशी पण आपल्याला एक तर लाईव्ह बोलता येईल किंवा त्यांची मतं जाणून घेता येईल. आता हा आजचा भाग थांबवण्यापूर्वी त्या सगळ्यांचे मी आभार मानतो की ज्यांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिक्रिया दिल्या, लाईक केलं, शेअर केलं आणि चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत, काही सूचना देत आहेत, काही नकारात्मक येत आहेत. तर या तुमच्या सगळ्या प्रश्नांचं, तुमच्या प्रतिक्रियांचं मी मनापासून स्वागत करतो. ज्यांना ज्यांना मला शक्य आहे त्या सगळ्यांना उत्तरं दिलेली आहेत. ज्यांना जस्ट छान आहे असं वाटलं तर मी त्यांना जस्ट ते तसं लाईकचं बटन दाबून त्यांना ते लाईक केलं आहे कमेंट. येणाऱ्या काळात पण मला जेवढी माहिती आहे त्या माहितीच्या आधारावर मी हे सगळे तुमच्या प्रश्नांना उत्तरं देत राहीन. हा व्हिडिओ बघत राहा, जास्तीत जास्त शेअर करा. ही सगळी ऑथेंटिक माहिती आहे आणि या माहितीचा वापर आपल्याला सोमवारी जेव्हा आपण बाजारात न्याल त्यावेळेस होऊ शकतो किंवा पुढच्या आठवड्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे आता पुढचे जे बाजारभाव आणि एकूण सगळा अंदाज किंवा कसं असेल हे आपल्याला सोमवार नंतरचा कल आहे त्यावरनं कळेल. पुन्हा एकदा आपले सर्वांचे धन्यवाद.